हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे आणि उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये भाज्या मिळत नाहीत आणि नको वाटते खायला, काही पण कंटाळा येतो खूप जेवणाचा आणि भाज्या मिळत पण नाहीत. त्यावेळेला मस्त अशी आपण छान कांद्यापासून मस्त अशी कांदवणी बनवणार. पहा, यासाठी मी छान एक कांदा चिरून घेतलेला आहे, जास्त मोठा पण नाही जास्त बारीक पण नाही. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता याच्यावर आपण लसूण घेऊया, लसूण ठेचून घेतलेला छान लसूण परतून घेऊया. त्यानंतर चिरलेला कांदा, तर हे मिनिटभर असं आपण तेलावर परतून घेऊया. पहा, लसूण कांदा छान असा थोडा लसूण पण छान असा परतलेला आहे आणि कांदा पण थोडा परतलेला आहे. आता यावर आपण थोडं किसलेलं सुकं खोबरं ॲड करूया आणि शेंगदाण्याचं कूट. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही क्वांटिटी करू शकता, कमी जास्त करू शकता. आता हे छान एक मिनिटभर असं याला परतून घेऊया. मस्त शेंगदाणे आणि खोबरं असं छान भाजलं जाईल आणि ह्या भाजीचा असा खमंगपणा येईल भाजीला. मस्त चविष्ट ही भाजी तयार होते. अगदी पाच मिनिटात तुम्ही ह्याला सुकी पण बनवू शकता किंवा थोडीशी पातळ भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ, एवढी मस्त लागते ही भाजी. बाने भाजीला काही नसते त्यावेळेला मस्त अगदी उत्तम पर्याय या भाजीसाठी आणि खूप चविष्ट आणि दररोजपेक्षा काहीतरी वेगळं आपण हे खाऊ शकता. पहा, आपला कांदा आणि खोबरं लसूण छान परतला आहे. आता यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, अगदी थोडा गरम मसाला आणि लाल तिखट. तर छान याला परतून घेऊया मस्त. पहा किती छान असं तेलावर आपण परतून घेतलं, पाहू शकता मस्त असं खमंग असं सर्व छान झालेलं आहे. असं पण खाल्लं तर खूप टेस्टी लागते ही भाजी. नाहीतर यात थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही पातळ ही बनवू शकता. आणि तुम्हाला चटपटीत पाहिजे असेल थोडंसं चिंचेचं पाणी किंवा अर्धे एक लिंबू पिळून याच्यात तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते किंवा असंही खूप टेस्टी लागते ही भाजी. पहा, आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता कमी जास्त. पहा मस्त आपली छान अशी कांदवणी तयार झालेली आहे, बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि एवढा सुगंध छान सुटलेला आहे खरंच. तर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. पहा मस्त अगदी चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता चवीला खूप भन्नाट ही भाजी तयार होते. पहा मस्त गावरान बेत आपला तयार झालेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा अगदी पाच मिनिटात आपली ही भाजी तयार झाली आहे, पाहू शकता मस्त चमचमीत आणि तोंडाची चव वाढवणारी ही भाजी आहे. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही ह्या भाजीला कशासोबत एन्जॉय करू शकता, चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर. पहा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.